एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी मंत्र्यांची रीघ पाहायला मिळते. मनीषा कायंदे, संजय शिरसाट वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. तानाजी सावंत, अर्जुन खोतकर देखील शिंदेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. काल फडणवीसांच्या सागर बंगल्यावरती रीघ होती, आज एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर देखील नेत्यांची रीघ पाहायला मिळते. एकनाथ शिंदे यांनी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा हा सुपूर्द केलेला आहे. नवं सरकार स्थापन होईपर्यंत एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री असणार आहेत आणि सध्या अनेक नेत्यांची भेटीसाठी रीघ पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण. निखिल, एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी मंत्र्यांची रीघ पाहायला मिळते.
मुख्य कारण जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अफाट लोकप्रियता आहे आणि या लोकप्रियतेमुळे महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरभरून मतदान जे आहे ते मतदार राजाने केलेलं आहे.
नक्कीच प्रथमेश, आपण पाहिलं तर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी आहेत ते आता काही मंत्री असतील, आमदार असतील ते आता मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी येऊ लागलेले आहेत.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये स्वराज्य संस्था असेल, महापालिका असेल, यासह महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आणायचं असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच पुढे कायम ठेवायला पाहिजे अशी शिवसेनेची मनोधारणा आहे.
याच ठिकाणी आहे ते काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी राजभवनावरती जाऊन ही संपूर्णपणे जो आपला राजीनामा आहे तो राज्यपालांकडे सुपूर्द केलेला होता. परंतु त्यानंतर आतापर्यंत सत्ता स्थापनेपर्यंत जी पक्षाची भूमिका आहे ती महत्त्वपूर्ण मांडण्यासाठी आणि पक्षाची भूमिका जाणून घेण्यासाठी हे संपूर्णपणे जे आमदार आहेत ते आता मुख्यमंत्र्यांना भेटीला आपल्याला पाहायला मिळतात.
आणि जर का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद नाही दिलं तर मग विरोधकांना साहजिकच टीकेचे अनेक जे मुद्दे ते मिळू शकतात. भाजपला फक्त शिवसेनेला एकच द्यायचं होतं, ते म्हणजे धनुष्यबाण जे आहे निवडणूक चिन्ह ते टिकून ठेवण्यात आली, शिवसेना पक्षाचं नाव टिकून ठेवण्यात आले.
कारण अजूनही ताज लँड्समध्ये जे आमदार आहेत ते शिंदेंचे थांबलेले आहेत आणि याच शिंदेंच्या आमदारांना जो मेसेज आहे तो पोहोचवायचा आहे, तर तो मेसेज या संजय शिरसाट असतील किंवा मनीषा कायंदे असतील यांच्या मार्फत देखील पोहोचवला जाऊ शकतो.
त्यानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे सातत्याने टीका जी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती करत आलेली आहे आणि होऊ शकते भविष्यामध्ये.
आणि त्यामध्ये जर पाहिलं तर आता राजीनामा दिल्याच्या नंतर पक्षाची नक्की काय म्हणणं आहे आणि जे सरकार स्थापन होणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने भूमिका कशा प्रकारे असणार आहे हे देखील जाणून घेण्यासाठी हे संपूर्णपणे जे आमदार आहेत ते आता मुख्यमंत्र्यांचे वर्षा निवासस्थानी आहेत ते भेटण्यासाठी आलेले आहेत.
त्यामुळे एकूणच भविष्यातली टीका टाळण्यासाठी आणि जो आता एकूणच जे काय मताधिक्य महायुतीला मिळालेलं आहे ते पुढे कायम ठेवायचं असेल तर महाराष्ट्राचा हा लोकप्रिय महामुख्यमंत्री जो आहे त्यांचं नेतृत्व आहे ते कायम ठेवावं अशा भूमिका केली जाते. आणि त्यानुसारच आता केंद्रीय नेतृत्व जे आहे भाजपचं ते या संदर्भात काय निर्णय घेतात हे आता पाहावं लागणार आहे.
पाहायचं झालं तर अजून कोण कोण आमदार या ठिकाणी उपस्थित राहतात हे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
कारण केंद्रीय नेतृत्वाकडे याआधीच म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका होण्यापूर्वीच काही महत्त्वाची चर्चा जी आहे ती झालेली आहे.
परंतु आतापर्यंत तरी मनीषा कायंदे असतील, संजय शिरसाट असतील, अजून या ठिकाणी जे आमदार आहेत ते आता वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या निवडणुका लढवल्या गेल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने
प्रथमेश.
नक्कीच निखिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.
महाविजय असा जो आहे.
यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी येते. अजित पवारांच्या देवगिरी निवासस्थानी देखील नेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. वळसे पाटील, अनिल पाटील त्याचबरोबर सूरज चव्हाण हे देखील देवगिरीवरती पोहोचलेले आहेत. शिंदेंच्या शिवसेनेप्रमाणेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते देखील अजित पवारांची भेट घेत आहेत. अजित पवारांच्या भेटीसाठी देखील देवगिरी बंगल्यावरती रीघ लागल्याचं पाहायला मिळतं. आतापर्यंत दिलीप वळसे पाटील त्याचबरोबर अनिल पाटील हे अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण देखील देवगिरीवरती पोहोचलेले आहेत. काल फडणवीसांच्या सागर बंगल्यावरती नेत्यांच्या भेटीगाठी सुरू होत्या. अनेक नेत्यांची रीघ ही फडणवीसांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर पाहायला मिळत होती. त्यानंतर आज शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावरती देखील शिंदेच्या शिवसेनेच्या अनेक नेत्यांची रीघ पाहायला मिळते. महत्त्वाचे नेते आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतात. तर तिसरीकडे अजित पवारांच्या देवगिरी निवासस्थानी देखील नेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांच्या अजित पवार यांच्यासोबत भेटीगाठी सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाप्रमाणेच आता अजित पवारांच्या देवगिरी निवासस्थानी देखील भेटीगाठी सुरू आहेत. अनेक महत्त्वाचे राष्ट्रवादीचे नेते हे देवगिरी बंगल्यावरती पोहोचलेले आहेत.
प्रथमेश, आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्या निवासस्थानी नेते मंडळी जी आहे ती यायला सुरुवात झालेली आहे. दिलीप वळसे पाटील असतील, प्रतोप राष्ट्रवादीचे अनिल पाटील असतील, त्याचबरोबर सूरज चव्हाण असतील किंवा अनेक जे काही कार्यकर्ते नेते मंडळी आहेत ते आता या ठिकाणी देवगिरी या निवासस्थानी यायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आपण जर पाहिलं तर थोड्याच वेळापूर्वी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा जो आहे तो अजित पवार यांनी राज्यपालांना दिला आणि त्यानंतर या ठिकाणी जे आहे ते नेते मंडळी जे आहेत ते येताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर गाठीभेटींचं सत्र जे आहे ते आता वाढलेलं पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर अनेक आमदार असतील, नेते मंडळी असतील ते आता देवगिरी या निवासस्थानी अजित पवारांच्या भेटीला या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. आज दिवसभर जे आहे ते eknath shinde यांचं निवासस्थान असेल, अजित पवार यांचं निवासस्थान असेल किंवा देवेंद्र फडणवीस यांचं सागर हे निवासस्थान असेल, या ठिकाणी अशा प्रकारच्या गाठीभेटी ज्या आहेत त्या सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर थोड्या वेळापूर्वी जे आहे eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, त्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जे आहे ते आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो राज्यपालांकडे सुपूर्द केला. त्यानंतर जे आहे ते सध्या मुख्यमंत्री eknath shinde हे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जो आहे तो सध्या पदभार जो आहे तो सांभाळताना पाहायला मिळतात. आणि अशातच आता या बैठकीनंतर जे आहे ती राज्यात सत्ता स्थापनेची खलबत जी आहे ती सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच सगळ्या संदर्भातल्या या गाठीभेटी ज्या आहेत त्या सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर आता देवगिरी या निवासस्थानी उप जे अजित पवार आहेत त्यांच्या निवासस्थानी अनेक नेते जे आहेत त्यांच्या पक्षाचे प्रतोद असतील, त्यानंतर जे नेते मंडळी आहेत महत्त्वाची ती या ठिकाणी त्यांची भेट घेत आहेत. चर्चा ज्या आहेत त्या सध्या सुरू आहेत. सत्ता स्थापनेचं आपल्याला सगळं पाहायला मिळतं आणि मुख्यमंत्री कोण या सगळ्या संदर्भातली चर्चा जी आहे ती सध्या प्रामुख्याने राज्यात केली जाते. त्याचबरोबर मंत्रिपद जर असतील तर कोणत्या कोणतं खातं घे कोणतं खातं जे आहे ते मिळालं पाहिजे, त्याचबरोबर इतर मंत्रिपद असतील, या सगळ्या संदर्भातली चर्चा जी आहे ती प्रामुख्याने या ठिकाणी करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते. आणि अनेक जण जे आहेत त्यांची रीघ जी आहे ती देवगिरी या निवासस्थानी अजित पवारांच्या लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि अशातच जे आहे हे गाठीभेटी या निवासस्थानी वाढलेल्या सध्या पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण म्हणू शकतो की खलबत जी आहे ती निवासस्थानावर वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. माझ्या मागची ही दृश्य आहे, पुन्हा एकदा दाखवतो.
अनेक जण जी आहेत ती या ठिकाणी जे आहेत अजित पवार यांच्या निवासस्थानी आपल्याला येताना पाहायला मिळतात. अनेक आमदार जे आहेत ते आज अजित पवारांच्या भेटीला या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. दुसरीकडे जर पाहिले तर आव्हाडांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली ते नजीम मुल्ला जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी अजित पवारांच्या भेटीला आता पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर आता राजकीय वर्तुळामध्ये सध्या खलबतांना आणि या सगळ्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतो. सत्ता स्थापनेच्या दिशेने प्रत्येक पक्ष जो आहे तो आपल्या नेते.
नक्कीच नक्कीच धनंजय, सत्ता स्थापनेच्या दिशेने आता वेग आल्याचं पाहायला मिळतंय.